Preview.
मागील अनेक दिवसांपासून भाजपमध्ये कार्यरत असलेले माजी खासदार शिशुपाल पटले यांनी अखेर भाजपाला रामराम केला आहे. त्यांनी पंचवीस जुलैला आपला राजीनामा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला आहे. शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार यांच्या ज्वलंत प्रश्नांवर सरकारकडे पाठपुरावा करीत होतो. मात्र राज्यातील सरकारने, सत्तेत सहभागी असलेल्या पक्षनेतृत्वाने कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळेच तुमसर विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या प्रश्नासाठी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला असल्याचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी स्पष्ट केले आहे.
शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न घेऊन मी मुंबईला नेहमी शासनाकडे जात होतो, कार्यकर्त्यांची कामं घेऊन जात होतो. बावनथडी प्रकल्पामध्ये येणाऱ्या बारा गावांना पिण्या सिंचनाच्या पाणी देण्याचा विषय होता. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन राशी देण्याच्या सरकारने घोषणा केलेली होती. उन्हाळी धानासाठी सरकारने नुकसान भरपाई द्यावी असे अनेक प्रश्न, धान खरेदी केंद्राचे प्रश्न घेऊन मी सरकारकडे अनेकदा गेलो, परंतु सरकारकडून तेवढ्या गंभीरतेने हे विषय घेतले गेले नाही. मी पाच वर्षापासून सतत प्रयत्न करतो आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे कामं घेऊन जातो आहे, परंतु शासनातले मंत्री एकही काम करण्यासाठी गंभीर दिसले नाही आणि त्याच्यामुळे नाराज होऊन मी पंधरा दिवसाच्या पूर्वी पत्रकार परिषद घेऊन त्याच्यामध्ये सरकारला इशारा दिला होता की ह्या समस्या आपण या अधिवेशनामध्ये सोडवा, अन्यथा मी राजीनामा देणार. परंतु या दहा पंधरा दिवसामध्ये शासनाचा एकही मंत्री, पद पक्षाचा एखादा मोठा पदाधिकारी माझ्याकडे फिरकला सुद्धा नाही आणि एवढी निष्काळजीपणा कार्यकर्त्यांच्या प्रती या भारतीय जनता पक्षामध्ये आहे, त्याचा राग म्हणून मी आज भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला आहे. मागच्या पाच वर्षापासून शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न घेऊन मी शासनाकडे पाठपुरावा करतो आहे, परंतु शासन त्यामध्ये गंभीर मला दिसली नाही. बावनथडीच्या प्रकल्पामध्ये येत असणाऱ्या बारा गावांना सिंचनाची सोय करणे, धान खरेदी सेंटरचे विषय असतील, उन्हाळी धानाची फसल नष्ट झाली त्याच्या नुकसान भरपाईचा विषय असेल, असे पीक विम्याचा विषय असेल, असे अनेक प्रश्न घेऊन सरकारकडे मी गेलो, कार्यकर्त्यांचे कामं घेऊन सरकारकडे गेलो, परंतु सरकार आणि सरकारचे मंत्री आणि पक्षाचे पदाधिकारीही याच्यामध्ये कोणी गंभीर मला दिसले नाही. आणि आता बारा पंधरा दिवसाच्या पूर्वी मी पत्रकार परिषद घेऊन सरकारला इशारा पण दिला की ह्या समस्या आपण अधिवेशनामध्ये सोडवा, अन्यथा मी पक्षाचा राजीनामा देणार. त्यावरही पक्षाचा एकही पदाधिकारी, शासनाचा मंत्री आणि शासन म्हणून कोणीही माझ्याकडे आतापर्यंत फिरकला नाही आणि त्याच्यामुळे मला आज अतिशय दुःख अंतःकरणाने भारतीय जनता पक्षाचा राजीनामा द्यावा लागला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.